ये तू आला का?
हा घे, लावून घे.
कुठं जायला होतं साऱ्या सकाळचा?
बाई काम राहता.
तू कुठं कामाला जातो?
आता काय सगळं सांगायचं का तुला?
मग आज काय कारण?
आज 10,000 दे ना मला.
दायक आता मुस्क पाहून आहे ना थोबाड फोडून. रोजचे पैसे घेऊन जातो कुठं?
मग आता लागत नाही का महिन्याला खर्च लागत नाही?
सगळं मीच द्यायचं काय?
मग कोण देईल? कोण देईल?
ठीक आहे, माझी परिस्थिती चांगली म्हणून, नाही तर कोणी उभं केलं नसतं तुला.
ए बाई, 10 वर्षापासून तुझ्या मागे.
माझ्या मागं मग काय झालं? असे पण ते 60 लोक मागं लागते.
त्यांच्याशी काय घेणं देणं? मी तुला वेळ देऊ राहिलो ना 10 वर्षापासून.
तुझा वेळ एवढा महत्वाचा आहे काय?
मग काय सगळं सोडून दिलं मी तुझ्यासाठी.
काय सोडलं तू?
मग
काय सोडलं?
संसार सोडला, सगळं सोडलं.
ती डंगरी बाई, मी तर तिच्यापेक्षा कितीच भारी.
मग भारी आहे म्हणून मी तुझ्या मागे आहे ना. तू म्हणतो तुझ्या तालावर नाचतो ना मी, दुसरं काय पाहिजे तुला?
मी तुला म्हंटल होतं का बायको सोड?
मग आता काय तिच्याकडं मिळतच नाही काय, तर मग तिला ठेवू कशाला?
मग इथं सगळं भेटत ना, खाणं भेटतं, पिणं भेटतं, पैसा भेटतो, झोपणं भेटतं, उठणं भेटतं, सगळं भेटतं ना.
मग ते पाहिजेच ना मला.
काय भेटणार नाही भाऊ आता.
हा
आता काय पैसे राहिले नाही माझ्याकडे.
असं थोडीच आहे.
नाही नाही नाही, तुला एक रुपया देणार नाही मी आता.
मला 10,000 लागतील बाई आता.
मी देणारच नाही, देणारच नाही
हा मग आता कुठं जाऊ मी?
मी नाही देणार तुला. तुला काय करायचं ते कर मग, निघून गेला तरी चालेल. आता एक रुपया मागू नको माझ्याकडं.
तू आता अशी काय बोलायला लागली? काय
नाही नाही, एवढं तुला देऊन काय मी काय भिकारी हो काय?
दुसरा भेटला काय तुला पैसेवाला?
मला काय गरज आहे पैसेवाल्याची?
हा
मी स्वतः पैसेवाली.
तू पैसेवाले आहे ना, मग तुला पैसे द्यायला काय हरकत आहे?
हा, ते का वाटायला ठेवले का तुझ्यासारख्यांना?
मग आता एवढे दिवस दिले, आता बंद.
10 वर्ष दिले ना, मग आता 10 वर्षापासून दिले ना, आता ते इथून पुढे नाही देणार.
हा
असं कोणतं प्रेम आहे की आता मी द्यायचं तुला, बाईने तुला द्यायचं, माणसाने फुकट खायचं.
आता तू कमावते म्हणून मी घेतो ना तुझ्याकडून.
मी कमवते म्हणजे काय तुझ्यासाठी कमवते का? मी का रस्त्यावर जाऊ काय?
तू काय बोलली होती?
काय
तू काही करू नको, फक्त मला वेळ देत जाय आणि मी तुला महिन्याला जेवढे पैसे लागले तेवढे देत जाय.
बोलले होते, पण आता माझी जबान पलटली.
जबान पलटली?
मला काय माहिती नाही, मला आता 10,000 रुपये टाक.
ए भाऊ, मी नाही देत, जाय.
काय?
इथं डोक्याला ताण देऊ नको, नाही तर आत्ता माणसं बोलवलं तुला इथून गरज हाणून मानून हाकलून दे.
अच्छा, म्हणजे मला हाकलायला माणसं बी ठेवले का तू?
हा मग तसे आहे आपल्याकडे पैसे फेकले होते तिथं माणसं तयार.
हो का? आता काय गुंडागिरी चालू केली काय तू?
हा.
हा बायगिरी.
निघ इकडनं.
पैसे टाक गुपचूप.
वय आता बळजबरी करू नको.
काय बळजबरी करू नको, मला पैसे पाहिजे.
नाही देणार मी.
मी सगळं सोडून तुझ्या मागे फिरतोय.
नाही देणार मी. देणार नाही मी.
हा?
नाही देणार.
देणार नाही? कुठे तुझी पर्स? हिसकावून गेली मी.
नाही नाही, तुला लत लागली, तुला जुगार खेळतो.
हा? हा, मी काही करील, काही पण करील, तुला मला पैसे द्यावे लागतील.
हात सोड, हात सोड, हात सोड, हात सोड, नाही देणार मी.
हो म्हणे. चाल.
देते देते देते, थांब.
हा, याच्या पुढे जर दादागिरी केली ना, हात मोडून टाकेल डायरेक्ट असा पिरगाळून.
देते, हात तर सोड. हात तर सोड ना, देते ना.
हा, ना नाटकं करायची नाही.
हा, तुला आता पोलीस स्टेशन मध्येच नेते. आज देते तुला पैसे, पण इथून पुढे तू माझ्या दारात जर दिसला ना, हा तुला अंगाच्या कपड्याशी इथून मारत मारत
नाही नाही. हम्म. सोडणार नाही तुला. एक तारीख आली ना, इथं हजर राहील आणि मला पैसे टाकायचे.
कशी देईल मी पण बघते. पोलीस स्टेशनला तुला नेते, पोलीस स्टेशनला नेते तुला.
10 वर्ष घालवले मी तुझ्या मागे. 10 वर्ष घालवले. मला पोलिसाच्या धमक्या देऊ नको, नाही तर तुला आहे ना अशी मला धमक्या द्यायच्या नाही कोणाच्या.
पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनला नेते.
काय?
हात सोड, हात सोड, नाही देत, नाही देत, नाही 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 ना.
हा का बोलशील का याच्या पुढं? हा, नीट राहायचं, नाही तर असे ना हात मोडून टाकी.
बळजबरी करतोय का तू?
हा,
थांब,
जेवढं बोललो ना तेवढं पैसे टाक.
चल निघ आता, पैसे देते, फोन पे ला टाकते,
हा, जर पैसे आले नाही ना, हा
फोन पे ला टाकते आणि आत्ताच्या आत्ता तुझ्या बायकोला फोन करते घेऊन जायला.
तिला सोडेल ना, तुझ्यामुळे सोडेल ना, सोडेल ना, सोडेल ना, हं?
<laughs>
सोडेल ना. बोलशील का परत?
नाही
नीट राहायचं, नीट राहायचं, नीट राहायचं, समजलं ना? फोन पे टाकलं की चाल चाल चाल.
घेते मी फोन, टाकते, जाय.
हा, फोन घे, समोर टाक, समोर टाक, समोर टाक.
टाकते बोलू ना, घे भिकाड्या घे.
जीवावर आलं का तुला? मला पोसायला जीवावर आलं?
बघ आले असेल, बघ पटकन बघ.
तू तू माझ्याशिवाय दुसऱ्याच विचार करायचा नाही, नाही तर मग विचार करून घे.
हा बघते मी. हा आले असेल, आले असेल.
हा, आज नुसता असा हात पिरगाळला, मुंडी पिरगाळूनच जाईल घरी. हा, मला 10 नाही आता 20,000 पाहिजे महिन्याला.
जा आता, जाय. हा हा 20,000.
किती? 20,000.
हा हा देते.
आला का माझ्या शोक पाणी वाढेल.
हा आता वाढते तुझे शोक पाणी.
हा, ध्यानात ठेव.
जा.
उपकार नाही करू आले, प्रेम केलेलं आहे तुझ्या. हा, हे फुकट नाही केलं प्रेम.
मला भेटत नव्हते ना प्रेमासाठी माणसं, आता पण कशी पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट करते तुझी.
हम्म.
ही मुडद्याने माझा हातच मोडून टाकला. काय गप्पा गप्पी होतो ग बाई. बाई डोक्याला तर ताणच झाला. याला कुठं ठेवलं घरामध्ये? 10 वर्षापासून फुकट खाऊ घालून घालून पर याला जुगाराची सवय लागली. अजून याला माझ्या खूप पैशाची अपेक्षा आहे. आता याची कंप्लेंट करते, याला ना माझ्या घराच्या बाहेर हाकलते. हा भीक मागत फिरला पाहिजे. याच्या बायकोला होणार घेऊन जाय तुझ्या टंगडीला बांध. असे 17-60 मला भेटतील याच्यासारखे.
कोण पाहिजे?
तूच पाहिजे.
मी कशाला पाहिजे? आणि तू कोण आहे?
विसरला वाटतं दिवस.
हा, कोणता दिवस?
विसरला का दिवस? हा, हे सगळं घर बीर माझं घेऊन मलाच विचारतो कोणते दिवस.
तुझं घर? तुला तर मी ओळखत नाही.
भाडं नाही ओळखत? आता कसं ओळखल? आता मस्त आईच्या आरामात राहू राहिला ना. मला भिकारी करू. हम्म? मला माझा सगळा पैसा मला परत पाहिजे.
अगं बाई, मी तुला ओळखतच नाही तर तुझा पैसा द्यायचा संबंध येतो कुठं?
मला पाहिजे.
हा, ए बाई, जास्त आवाज करू नको.
मला पाहिजे.
माझ्या घरात उभी तू.
मग काय झालं? तुझ्या घरात मुकाट्यांनी जाणार मी.
मुकाट्याने निघून जा.
मला माझा पैसा पाहिजे.
मुकाट्याने निघून जा.
नाही जाणार मी.
हा,
काय करायचं कर, नाही जाणार.
तुला एक तर मी घरात घेणार नव्हतो. ओळख नाही पाळख नाही, घरात घुसली आणि म्हणते माझा पैसा दे, म्हणजे काय?
हा का भिकाऱ्याने यायचं माझ्याकडे 10, 15, 20 हजार रुपये मागा.
ये ये माझ्या कष्टाने बांधलेले हे घर.
कोणते कष्ट केले तू? कष्ट करायची लायकी तरी होती का तुझी भिकारड्या?
हं? हे घर माझं आहे, कष्टाने बांधलेलं आहे मी.
अरे भाड खाऊ, हे घर माझं आहे आणि ते हडप केलेले तू. आलाय का? अरे एवढी तरी लाज सोडायची, ते एका बाईला नाही सोडलं तू. हा,
हे बाई, तुला ओळखत नाही तर सोडायचा काय संबंध?
मला माझे पैसे टाक आत्ताच्या आत्ता, मी इथंच बसून राहील. पोलीस कंप्लेंट केलेली तुझ्या नावाची.
हे तुला काय करायचं कर, मी कोणाला घाबरत नाही.
हा का? नाही ना? बघ ना, जेव्हा पोलीस येतील ना मग तुझी कशी थरथर थरथर होईल.
आलं का लक्षात? होऊ दे, माझं काय व्हायचं होईल, पण इथं थांबू नको.
मला माझे पैसे पाहिजे. पैसे आणि माझं घरदार सगळं माझं परत नाव पाहिजे.
तुझे कोणते पैसे बाई? तू कोण?
हा का?
कसले पैसे तुझे? तू कोण?
हा का?
हा,
हा बरं, त्या काळीने तुझ्या गांडीवर लात मारली होती.
हम्म, कोणती काळी?
ती तुझी बायको.
मी काळीलाही ओळखत नाही, गोरीलाही ओळखत नाही.
हा का? आता फक्त पैसा ओळखतो.
नाही, कोणालाच नाही. ए बाई, कटकट करू नको, तू आली तशी निघून जाय.
नाही जाणार.
डाकलायला लावू नको.
ढकल बरं, पाहू दे.
माझ्या घरात येऊन रुबाब करायचं नाही.
नाही जाणार. चल, महिन्याला माझे 20-20 हजार रुपये घेत होता, मला आता माझे पैसे पाहिजे. 10 वर्ष मी तुला पोचलं, तुला लाज वाटू दे जरा. आणि माझ्याच पैशावरून तू एवढं मजा मारतो. आज माझ्याजवळ 1 रुपया नाही राहिला. आज मी 1 रुपया मागायसाठी इकडे तिकडे गणगण हिंडू राहिली. हं? घर नाही राहिलं, मी भाड्याच्या घरात तुला भाडं भरायला सुद्धा पैसे नाही राहिले.
तुझं काही गारा नाही तर मांडू नको, तू गुपचूप निघ इथून, चाल.
नाही जाणार मी.
ए बाई, गुपचूप जाय हा.
नाही जाणार, नाही जायचं मला.
गुपचूप जा, जाय, अजिबात यायचं नाही हा?
बघते तुझ्याकडं, बघते तुझ्याकडं आता.
हा चाल निघ. आली मोठी.
बाबा फार भिकारी झाले. माणसाच्या नादी लागणं एकदम चुकीची गोष्ट आहे. या माणसाच्या नादी फार लागून भिकारी होऊन गेले. नको हा माणसाचा नाद. आणि मला घराच्या बाहेर हाकलून दिलं सडक्याने.